थोड़ा देसी पीना नहीं, बच्चे भूखे मरेंगे, बच्चे भूखे मरेंगे. भारतवासी मेरे यारा, दारू मत पीना, दारू मत पीना, गुटखा मत खाना, छोड़ देसी, छोड़ देसी पीना नहीं, बच्चे भूखे मरेंगे, बच्चे भूखे मरेंगे. न रुचे गोडी आणि काची, न रुचे गो. तुका म्हणे मद्यपानाची आवडी, न रुचे गोडी आणि काची, न रुचे गो. मी सांगत नाही, तुकोबाराय सांगतात. तुका म्हणे मद्यपानाची आवडी. मद्यपान ज्याला एकदा पिण्याची सवय लागली, न रुचे गोडी आणि त्याला अमृत द्या तरी ती म्हणते टेस्ट बरोबर नाही. आणि एकदा पिलेला माणूस काय करतो, मद्यपी बरळे भलत्या छंदे, काही बोलतो. मी सांगत नाही, परत ज्ञानेश्वरीतला प्रमाण देतो. मद्यपांगीचे वस्त्र, लेपा हातीचे शस्त्र, बैलावरी शास्त्र बांधले आहे. बैलाव गाता ठेवून त्याला किंमत आहे का? चित्रात तलवार संकटात कामाला येणार आहे का? पिणाराच्या अंगा वस्त्र असून नसल्यासारखे माऊली सांगतात, म्हणून पिऊ नका, व्यसनापासून दूर राहा. ही चित्रे असतात पिणारी. शंभर टाळकरी असू द्या आणि एक पियाताड असू द्या, ते आम्हाला बोलून देत नाही. ते डायरेक्ट म्हणतो तुमच्या दम असेल तर पिऊन दाखवा. आल्या का पियासाठी माळा घातल्यात का काय आम्ही? त्याच्यासाठी गण लावतोय का? याडपाट कुणी काढलं? दोन म्हातारी पाराव बसली, एक म्हणला होय र दारू प्यायला खोकला जातो का र? दुसरा म्हणला एकशे एक टक्का जाणार. मला कसं काय अरे दारूमुळे बायको गेली, जमीन गेली, घरदार गेलं, गाडी गेली, तुझा खोकला का नाही जाणार? मला या धनाधन एवढ्या वस्तू त्याने घालवल्या आणि हे तर पिऊ नका रे, पिऊ नका, पाया पडून विनंती, प्यायचं असेल तर दूध पिया. विठ्ठल.
आईचं दूध प्यालाय वाघ बजरंगबली, म्हणून पावर आहे हनुमंत महाबली. दाढी रावणाचे जाळ. आणि आईनं संस्कार तसे घडवले. शिवाजी महाराज सुद्धा फुकट नाही घडले. ऐका ऐका जिजाऊ मातेची कथा. जीवनामध्ये कितीतरी सोसावे लागले व्यथा, पण छत्रपतींना तत्वज्ञान दिलं ज्ञानेश्वर याने गाथा, म्हणून त्यांना म्हणतात जिजाऊ राजमाता. टाळ्या जरा जोरात वाजवा. हा, छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी घडवलं त्या मातेच्या नावानं आपण जे जे का करू नये. अशी होती राजमाता. आणि आताची माता स्वयंपाक म्हणे ते व्हॉट्सअप पाहता पाहता आणि पोरगा घालतो लाथा, ती म्हणते चला ना माझा माथान काय करू आता. आता काय करते, आता जा दिंडीत. हा, म्हणून संस्कार कसे असावेत. राजा कसा घडलाय? माझी जाबुने माझी जाबुने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाबुने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
टाळी टाळी टाळी. हा, जित आनंदाने नांदत होती प्रजा ना, पूर्ण समाज म्हणत होता जाणता राजा रे ना. सर्व जाती धर्मात केला गाजा वाजा रे ना. माझी जाऊने माझी जाऊने माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने जिजाऊने सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने जिजाऊने सुंदर शिवाजी राजा.
ना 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 ना. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय भवानी.
जय शिवाजी.
अशा वजनदार राष्ट्रातली माणसं आहेत. हे काय पाचशे घेऊन मतदान करणार आहेत का? जरा डोकी जाग्यावर ठेवा रे तुमची. पाचशेसाठी कुठं मतदान एकेत असत्यात वय. आल्या का कोंबडी सातशेला आहे.
आणि माणूस पाचशेला मिळतो. तुला पाचशेची पाहिजे तो मलाच मतदान कर, हे म्हणतो ओके. अरे काय तरा लावली न काय तू. शिळी दहा हजाराला आहे, बोकाड पंधराला आहे, बैल लाखाला आणि घोडा तीन लाखाला, आणि माणूस पाचशेला मिळतो. म्हणजे ह्यांच्यापेक्षा आपली किंमत कमी का? हा विचार सोडल्यावर आपण पशुच आहे माय बाबा. आपण विचार संपणे जीवन जगणारे माणसे, म्हणून विचार उच्च ठेवा. आणि शेवटचं वाक्य महिला म्हणजे तुम्हाला सांगतो, चांगली मुलं जर घडवायची असेल तर तीन वाक्य ऐका. रामकृष्ण हरी नावाचा उच्चार राहू द्या तुमच्या ओठाला, गरोदरपणामध्ये ज्ञानेश्वरी गाथा भागवतेचा परशु द्या तुमच्या हाताच्या बोटाला, आणि आळंदीचे ज्ञानोबाराया येतील तुमच्या पोटाला. हा का ज्ञानोबाराया तुकोबाराया येणार नाही, आईनं तसं तप करावं. बजरंगबली तेवढी पावर का अंजनीच्या तपासाठी महारुद्राले पोटी. आणि लय मोठ्या कुळात जन्म आहे असं नाही बरं का, वानर कुळात जन्म आहे. तया माझा दंडवत कपे कुळी.
हनुमंत.
जातीवर तुमचा मोठेपणामुळेच नाही, तुमची जात कोणती असू द्या, पंथ कोणता असू द्या, वर्ण कोणते असू द्या, परमार्थामध्ये त्याला सकळाशी येते आहे अधिकार. कलियुगी उद्धार हरीच्या नामे, या रे या रे लहान थोर, हे तर सगळ्याला अधिकार आहे मायबाप. म्हणून ऐका, अशी ताकद हनुमंतरांमध्ये, कारण आईचे संस्कार तसेच, आईच्या दुधामध्ये ते ताकद आहे. आणि त्या हनुमंत्राला अर्जुन उलट बोलतंय, हे तर आपला विषय. चला बरं का, अर्जुन आणि मारुती दोघांची भेट झाली. अर्जुनाला अहंकार झाल्यामुळे ती मारुतीला नीट बोला नस, ते डायरेक्टच मारुतीला म्हणलं, अय हनमिया. आलं का मारुती मनात म्हणलं, मी रावणाची दाढी जाळली आणि ही मला आरतुर बोलतोय, बघू काय ह्याच्याकडे. पण मोठी माणसं शांत बसत असतात कधी, जवळ वेळ आले नाही तोवर. पण वेळ आली गावच फिरवतात ती. हा पंचवार्षिकला हा पण तवर गप बसतात. तसं मारुतीराय म्हणले कुठे हे याडपटाच्या नादी लागतं, हे असताना मूर्ख झाले, अहंकार झाल्यामुळं. पण मोठ्या माणसाचं लक्षण ते मोठेपणा देत असतात. हे म्हण आरतुर बोललं मारुतीला, आणि मारुतीला त्याला म्हणले बोला अर्जुन जी. जी शब्द लावला बरं काही मोठ्या माणसाचं लक्षण. ते मला जी नाही फी नाही, ते काय तसलं सांगता, लय बड्या बाता आणता, सेतू बांधला सेतू बांधला, काय सेतू बांधला, दगडावर रामलेलं दगड पाण्यात टाकले, मग ते पाण्यात सेतू तर. अर्जुन म्हणले अहो तुम्ही दगडावर रामलेलं दगड पाण्यात टाकली, मग ती पूल बांधला, मग वानर बोल नका, वानर सेना पलीकडे गेली, आणि मग तुम्ही कशाला तसला कुटाणा करायचा. हे अर्जुनाला बोलवायचं ना, एका बाणाशी तो तयार केला असता.
काय गरज होती दगडात टाकून सेतू बनवायची? अहंकार. हनुमंतराय म्हणले अर्जुनजी दोन मुद्दे इथं, तुम्ही सेतू बांधला असता पण तेव्हा तुम्ही होता का? पहिला मुद्दा, अर्जुनाचा जन्मच नव्हता ना तेव्हा. अर्जुन आठव्या अवतारातला आणि हे सेतू झालाय सातव्या अवतारात, तुझा जन्मच नव्हता तेव्हा, तू काय सेतू बांधायला लागला? आणि दुसरी गोष्ट, जरी तुम्ही बांधला असता तरी आमच्यासारखी वजनदार माणसं जर त्या पुलावनं गेली असतं तर तो पोल मोडला असता. नळ निळ जांबुवंतन पुढे चाले हनुमंत, अशी वजनदार माणसं होती, ती का लाह्या खाणारी माणसं होती का? आणि कसा पूल टिकला असता? अर्जुन म्हणला मी बांधलेला पूल मोडू शकतो आपण? काही प्रश्न नाही, मी आत्ता पूल बांधतो. मारुती म्हणले मी आत्ता मोडतो. मोडले हो. अर्जुन म्हणला मी बांधलेला पूल जर तुम्ही मोडला तर अर्जुन याच ठिकाणी शपथ घेतो की पूल मोडल्याच्या दुसऱ्या क्षणी मी डायरेक्ट आत्महत्या करणार, प्राणत्याग करणार, जिवंत राहणार नाही. आणि नाही मोडल्यावर मारुतीराय म्हणले तुम्ही बांधलेला पूल जर ह्या वाघानं मोडला नाही तर मी बी तुमच्या रथावर जो झेंडा आहे का त्या